नमस्कार, मी dr pranita, Shree Vishwambhar Ayurveda या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण gout arthritis या आजाराबद्दल माहिती बघणार आहोत. म्हणजेच काही कारणांनी रक्तातील युरिक ॲसिडचे प्रमाण वाढते, ते युरिक ॲसिड सांध्यांच्या ठिकाणी जाऊन साठायला लागते, ते युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स तयार होतात आणि मग सांध्यांच्या ठिकाणी वेदना, सूज, लालसरपणा अशी लक्षणं दिसायला लागतात. या gout अर्थरायटिसलाच आयुर्वेदामध्ये वातरक्त असं म्हटलं जातं. म्हणजेच काही कारणांनी वातदोष आणि रक्तधातू हे खराब होतात आणि वातरक्त हा आजार तुमच्या मागे लागतो. यालाच खुडवात असंही म्हटलं जातं. खूड म्हणजे छोट्या सांध्यांना होणारा वाताचा आजार. आढ्यवात असंही याला म्हटलं जातं. आढ्य म्हणजेच धनिक श्रीमंत जे लोक आहेत, त्यानंतर नाजूक सुखी लोक आहेत, तर त्यांना होणारा वाताचा आजार आणि वातबलासक अशी पर्यायी नावं याला आयुर्वेदामध्ये आलेली आहेत. तर वातरक्त हा आजार कोणकोणत्या कारणांमुळे होतो, हा आजार तुम्हाला झालाय हे तुम्ही कोणत्या लक्षणांवरून ओळखणार आणि वातरक्त हा आजार बरा करण्यासाठी कोणता साधा सोपा आयुर्वेदिक उपाय तुम्ही घरी करू शकता, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला बेल नोटिफिकेशनचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. आपण जेव्हा एखाद्या आजाराची कारणं बघतो तेव्हा ती कारणं घडली आणि पटकन तो आजार झाला असं कधीच होत नाही. तर त्या आजाराची कारणं वर्षानुवर्ष सतत घडत आल्यानंतर संप्राप्ती घडते आणि तो आजार तुमच्या मागे लागतो. म्हणूनच वातरक्त हा आजार कोणकोणत्या कारणांमुळे होतो ते बघूयात. आंबट, खारट, तिखट, स्निग्ध, गरम स्वभावाचे पदार्थ यांचं अधिक प्रमाणामध्ये सेवन करणं, अजीर्ण झालेलं असतानाही परत आहार घेणं, कुजलेले, नासके, कोरडे मांस सेवन करणं, पाणथळ ठिकाणी असणाऱ्या प्राण्यांच्या मांसाचं अधिक प्रमाणामध्ये सेवन करणं, तिळाची पेंड, मुळा, कुळीत, उडीद, पावटा, ऊस, दही, कांजी, ताक, अल्कोहोल यांचं अधिक प्रमाणामध्ये सेवन करणं, विरुद्ध आहार घेणं, आधीचं अन्न पचलेलं नसतानाही परत खाणं, अतिशय रागीट स्वभाव असणं, दिवसा झोपणं, रात्री जागरण करणं अशी कारणं किंवा अशाच प्रकारच्या चुकीच्या खाण्यापिण्या वागण्याच्या सवयी याच्यामुळे जे नाजूक प्रकृतीचे लोक आहेत, ज्यांच्या शरीराची अजिबात हालचाल नाही, स्थूल लोक आहेत, सुखासीन लोक आहेत म्हणजे सुखी लोक आहेत, तर त्यांच्या शरीरातील रक्तधातू खराब होतो, त्याचबरोबर वातदोषही खराब होतो आणि वातरक्त हा आजार तुमच्या मागे लागतो. याच्याबरोबरच आघात म्हणजेच ॲक्सिडेंटल इंजुरीची हिस्ट्री असणं, खूप जास्त प्रमाणामध्ये फिरणं, कडू, तिखट, तुरट या चवीचे पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाणं, कोरडं अन्न अधिक प्रमाणामध्ये खाणं, खूप जास्त प्रमाणामध्ये उपवास करणं, घोडा, उंट यासारख्या प्राण्यांवरती बसून पाय खाली सोडून प्रवास करणं, थोडक्यात काय तर वाहनांवरती बसून पाय लोंबकळत ठेवून प्रवास करणं, खूप जास्त प्रमाणामध्ये पोहणं, पळणं, उड्या मारणं, उंच सखल रस्त्यावरून चालणं, अतिमैथून करणं, लघवी, संडास, उलटी असे काही वेग अडवू नयेत असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, पण काही कारणास्तव ते वेग अडवणं, शरीरातील रक्त खराब झालेलं असतानाही रक्तमोक्षण करून न घेणं, वमन विरेचनासारख्या पंचकर्म क्रिया योग्य वेळी करून शरीराची शुद्धी करून न घेणं, तर अशा सर्व कारणांमुळे शरीरामध्ये वाताचा प्रकोप होतो. रक्त खराब झालेलं असल्यामुळे ते वाताच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करतं आणि वाढलेल्या वातामुळे शरीरातील रक्ताची दुष्टी होते. तर अशा प्रकारे वातरक्त हा आजार होतो हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. कोणत्याही वाताच्या आजारामध्ये अंग दुखणे, सांधे दुखणे, सांध्यांना सूज येणे, सांध्यांच्या हालचाली व्यवस्थित न होणे अशा प्रकारची लक्षणं आपल्याला दिसतात. मग वातरक्त म्हणजेच gout arthritis हाच आजार तुम्हाला झालाय हे तुम्ही कोणत्या लक्षणांवरून ओळखणार? तर वातरक्त या आजारामध्ये सर्वात आधी पायाच्या किंवा हाताच्या अंगठ्याचे जे काही पर्वसंधी आहेत म्हणजेच हे जे काही बोटांच्या पेरांचे हे छोटे छोटे सांधे आहेत तर या ठिकाणी दोष सर्वात आधी येऊन साठायला लागतात. मग त्या पेरांच्या सांध्यांच्या ठिकाणी वेदना, सूज, उष्ण स्पर्श, लालसरपणा, स्पर्शासहत्व म्हणजेच हातही लावू देत नाही एवढ्या तीव्र वेदना असणं अशा प्रकारची लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. मग या अंगठ्यांच्या पर्वसंधींपासून जे इतर बोटांचे जे काही पेरांचे हे छोटे छोटे सांधे आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला ही लक्षणं दिसायला लागतात. मग छोट्या सांध्यांपासून जे काही इतर मोठे सांधे आहेत म्हणजेच पायाचा घोटा, गुडघा, हिप जॉईंट किंवा हाताच्या बोटांपासून मनगट, कोपरे, खांदे, तर अशा ठिकाणी या सांध्यांच्या ठिकाणी आपल्याला ही लक्षणं दिसायला लागतात. दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे सांध्यांच्या ठिकाणी पीडिकांची उत्पत्ती होते म्हणजेच पुटकुळ्या आल्याप्रमाणे दिसतं. कारण वातरक्त या आजारामध्ये रक्तातील युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलेलं असतं. ते युरिक ॲसिड सांध्यांच्या ठिकाणी जाऊन साठायला लागतं, त्याचं क्रिस्टलायझेशन होतं, त्याच्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी पुटकुळ्या आल्याप्रमाणे आपल्याला दिसतं. त्याच्यामुळेच कधी कधी सांधे वाकडे झालेलेही आपल्याला बघायला मिळतात. अंगामध्ये तापाची भावना असते. आजार जसजसं जुना होतो तसतसं सांध्यांच्या ठिकाणच्या वेदना, सूज, उष्ण स्पर्श ही लक्षणं आपल्याला वाढलेली बघायला मिळतात. सांधे एकदम कडक होतात, त्या ठिकाणी टोचल्याप्रमाणे किंवा फुटल्याप्रमाणे वेदना असतात. जखम जशी पिकल्यानंतर लालसर होते तर तसा लालसरपणा आपल्याला सांध्यांच्या ठिकाणी बघायला मिळतो. तर अशा काही टिपिकल लक्षणांवरून वातरक्त हा आजार आपण ओळखू शकतो. वातरक्ताचे परत दोषानुसार आयुर्वेदामध्ये प्रकार सांगितलेले आहेत, त्या प्रत्येक प्रकाराची लक्षणंही आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत, पण फार डिटेल आपण आता ते बघणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल.
vatarakta हा आजार बरा करण्यासाठी अतिशय साधा सोपा घरी करता येण्यासारखा आयुर्वेदिक उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. पथ्य वगैरे सर्व गोष्टी व्यवस्थित पाळून जर हा उपाय तुम्ही केला तर वातरक्ताचा त्रास तुम्हाला हळूहळू कमी झालेला बघायला मिळेल. सर्वात आधी आपल्याला गुळवेलीचा काढा बनवून घ्यायचा आहे. तो काढा कसा बनवायचा तर गुळवेलीची ताजी काडी तुम्हाला मिळाली तर साधारण एक बोटभर गुळवेलीची ताजी काडी स्वच्छ धुवून ठेचून घ्यायची आहे. ती काडी पातेल्यामध्ये घाला, त्यात 2 कप पाणी एकत्र उकळून 1 कप शिल्लक राहिल्यानंतर तो काढा गाळून घ्या. जर गुळवेलीची ताजी काडी तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही गुळवेलीचं चूर्ण वापरू शकता. म्हणजेच 1 चमचाभर गुळवेलीचं चूर्ण, 2 कप पाणी एकत्र उकळून 1 कप शिल्लक राहिल्यानंतर तो काढा गाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे एरंड तेल घालून तो काढा सकाळी आणि रात्री प्यायचा आहे. या ठिकाणी एरंड तेलाची मात्रा तुम्ही ॲडजस्ट करू शकता, कारण प्रत्येक व्यक्तीचा कोठा वेगवेगळा असतो. एरंड तेल कोणी कधी कसे किती मात्रेमध्ये घ्यावे, एरंड तेलाचे फायदे काय आहेत यावरती डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर हा काढा तुम्ही सलग 2 ते 3 महिने घेतल्यानंतर तुम्हाला हा आजार नक्कीच कमी झालेला दिसेल. गुळवेलीचे फायदे जर तुम्ही बघितले तर गुळवेल ही त्रिदोष शामक आहे. शरीरातील वात, पित्त आणि कफ हे तीनही दोष बॅलन्स ठेवण्याचं काम करते. ही रक्तशुद्धी करणारी आहे आणि ही रसायन आहे, म्हणजे टॉनिक प्रमाणे आपल्या शरीरासाठी गुळवेल काम करते. गुळवेलीवरती ही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही पाहू शकता. तर vatarakta हा आजार तुम्हाला झाला असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय करून बघा, पथ्य पाळा आणि परिणाम मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला बऱ्याच वर्षापासून vatarakta हा आजार असेल, सर्व उपाय करूनही जर फरक पडत नसेल तर चांगल्या वैद्यांकडून तुम्ही आयुर्वेदिक उपचार घ्या, तुम्हाला या आजारापासून नक्कीच मुक्तता मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूयात नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.